नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचा या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता. तर मित्रांनो, बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन ही आजच्या काळातली सर्वात सामान्य आरोग्य समस्या आहे. म्हणजे बद्धकोष्ठतेचा जवळपास सर्वच वयोगटातील लोकांना सामना करावा लागतोय. आता कुठल्याही आजाराची सुरुवात जी होते तर ती पोटापासून होते असं म्हटलं जातं, बरोबर आहे. पोट साफ नसेल तर दुसऱ्या आजारांचीही लागण होते. बद्धकोष्ठता किंवा ज्याला आपण इंग्रजीमध्ये कॉन्स्टिपेशन म्हणतो, हे शब्द आपल्या कानावरून गेले नाहीत असं होणारच नाही. बद्धकोष्ठता ही पोट आणि पचनाशी संबंधित समस्या आहे. बदलती जीवनपद्धती, चुकीच्या जेवणाच्या सवयी, सकस आहाराचा अभाव, व्यायामाचा अभाव आदी विविध कारणांमुळे बद्धकोष्ठतेचा त्रास सहन करावा लागतो. थोडक्यात काय तर बद्धकोष्ठता म्हणजे आतड्यांमधील हालचालींमध्ये अडचण किंवा नॉर्मलपेक्षा कमी पोट साफ होणे. जेव्हा पचनतंत्र क्षीण होते तेव्हा बद्धकोष्ठता येते, बरोबर. आणि संपूर्ण आरोग्यासाठी सकाळी तुमची आतडी साफ होणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आतड्यांची हालचाल आणि त्वचेच्या आरोग्यासाठी पारंपरिक उपाय म्हणजे एक ग्लास पाण्यामध्ये एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आणि लिंबाचा रस मिसळावा. एकत्र करण्यासाठी नीट ढवळून घ्यावे आणि हे मिश्रण सकाळी उपाशीपोटी ज्यावेळी तुम्ही प्रथम पिताल त्यावेळी पुढच्या म्हणजे प्यायला सुरुवात केल्यानंतर पुढच्या चार आठवड्यामध्ये तुम्हाला जबरदस्त रिझल्ट जाणवणार आहे की जेणेकरून कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेच्या ज्या समस्येमुळे तुम्ही त्रस्त झालेला आहात त्याच्यापासून बाहेर यायला आता जो उपाय सांगितला तो नक्कीच मदत करेल. मित्रांनो, या प्रकारच्या टिप्स पाहिजे असतील तर तुम्ही मला नक्की अवश्य फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.